हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आले बघा, मच्छरांची एंट्री झालेली आहे या टायमिंगला. चाट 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 आवाज येतोय. टायमिंग दाखवते किती वाजलेले, 6:30 वाजलेले आहेत. वरती काय काय चालू आहे? तुमचे दादा आज लवकर आलेले आहेत. वरती जाऊया जरा, बघूया वरती काय काय चालू आहे. सोलरचं जे आपलं काम आहे ते आता होत आले. जे काय लायटिंगचं जोडायचं होतं वगैरे त्या बऱ्याचशा गोष्टी आता जोडून घेतलेल्या आहेत. जे दादा आहेत सोलरचं काम करतात ते आता आणि आलेले आहेत. त्यांचा पण एक्स्ट्रा साईड बिझनेस म्हणून आहे, त्यामुळं ते पण दिवसभर काम करणे, संध्याकाळी असं जिथं जिथं काम घेतले तिथं जाणे करणे, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या दादा करतात. त्यामुळं आपण म्हणतो ना, मेहनती माणसाला आराम नसतो. तसं बघा कामावरून येऊन आता ते इकडे यायला लागलेत, पण थोडासा लेट झाला. उद्यापासून आपल्या सोलरला पाणी येईल.
सगळे आता आता पाणी सोडायचं घेत आपण. आता सेन्सर जोडून घेऊया आणि पाणी सोडून घेऊया.
हां
अच्छा, म्हणजे ते पहिला चेक पण करून घेऊया सेन्सरवरती, पहिला टायमिंग लावून त्याला चेंज करू, म्हणजे चेक करून घेऊया पहिला.
हां हां वरती आल्यानंतर म्हटलं जाता जाता अजून एकदा थोडंसं पाणी घालावं, कारण वरती जेव्हा आपण टेरेसवरती झाडं ठेवतो, आता बघा ऊन जास्त पडत आहे या ह्याच्यात ना, उन्हाळ्यामध्ये कमीत कमी 2 ते 3 टाईम आपल्याला झाडांना पाणी घालावं लागतं. असं नाही की पहिल्यागत आता एक टाईमच वगैरे, ते आपलं थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात तर घालावंच लागत नाही, पण आता इथून पुढे ना 2-2 टाईम तर लागतं. ही कपडे कधीचे आहेत माहिती? ही कपडे कालची आहेत, आजची नाही आहेत. मी 2-2 दिवसातून इथे कपडे धुते ताईंनो, कारण का डेली कपडे धुवायचं होतच नाही. भरपूर सारा पगडा असतोय, कपडेच कपडे निघायला लागलेले आहेत. जर मी काहीतरी न्यायला आलते, आता कपाट जे आहे ते उरकून घेणार आहे. सुरुवातीला कपाटामध्ये कपडे लावायच्या आधी ना म्हटलं थोडंसं क्लीन करून घ्यावं, कारण त्यांनी किती जरी क्लीन केलं, त्यांचं काम असतं फर्निचरचं काम झालं की त्यांनी पूर्णपणे ते काय त्यांचे लिक्विड केमिकल असतात ते वापरून ते क्लीन करून देतात, पण त्याच्यापेक्षाही आपण थोडंसं क्लीन केलेलं खूप महत्त्वाचं. म्हणजे कसं इतर तिथं डाग राहिलेला असतो तो निघून जातो. याने जेव्हा मी क्लीन केलं तेव्हासुद्धा बराचसा जो डस्ट होता ना तो निघून गेलेला आहे. आता खाली पेपर वगैरे टाकायचे होते, पण मला पेपर ऐन मुमेंटला मिळालेले नाही आहेत आणि आपल्या घरी कुठलाही न्यूजपेपर वाचला जात नाही आहे. याला एक मिळतात खाली मॅट, जे आपण कपाटामध्ये टाकू शकतो, त्यांना आता ऑनलाईन म्हणजे बघत आहे, मिळाल्या तर ऑर्डर करेन आणि त्या टाकून देईन, कारण न्यूजपेपर वरचेवर बदलावा लागतो, पण त्या ज्या मॅट असतात ना त्या बदलायला लागत नाही आहेत. आपण रेग्युलर फक्त काढायचं, पुसायचं. आणि आता बघा घर मोठं आहे त्यामुळं स्टोरेज भरपूर आहे, त्याचा प्रश्न नाही. आणि मला सतत क्लिनिंगचा पण त्रास होणार नाही. खूप साऱ्या जणींना काळजी खूप आहे की ताई दगदग होत असणार, एवढं सगळं व्याप आहे वगैरे. हां, दगदग आहे, सेट होईपर्यंत दगदग आहे, पण तेवढं जास्त क्लिनिंगचं टेन्शन येणार नाही आता पहिल्यासारखं. कारण तिथं कसं छोटं छोटं असतं, आपल्याला खूप ॲडजस्ट करावं लागतं. आणि वरचं सामान मात्र खाली घेताना म्हणजे ज्यात ज्यात कपडे आहेत तेवढं सगळं खाली आणताना गोंधळ काय, कारण खालचं जे बेडरूम आहे ना त्याच्यामध्ये आमचं म्हणजे मी आणि तुमचे दादा फक्त दोघांचे कपडे असणार आहेत आणि वरच्या ह्याच्यामध्ये ना पोरांचे ठेवणार आहेत. मुलांचा एकही कपडा खाली नाही ना आमचा एकही वर नाही. असं का केलेलं आहे याचं कारण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेन.
तर एवढं गबाळ आणेपर्यंत जीव गळ्यात आला. गळ्यातच असतोय म्हणा, गळ्यातच असतोय म्हणा. एकदा पॅक करून व्यवस्थित ठेवले की झालं. घडी कशी घालते. ह्या पण साड्या, यातल्या साड्या पण मी वास्तुशांतीला आणलेल्या होत्या द्यायला. ही जी साडी आहे ही गौरीला मी घेतलेली होती. याला काय म्हणतात, बनारसी साडी. याला पिको फॉलच केला नाही, नेसली खूप वेळा पण पिको फॉल केला नाही. असं कुठल्या ताई आहेत, याचा ब्लाऊज त्याच्यावर, एवढे ब्लाऊज शिवते तरी पण साड्या राहिलेल्याच असतात.
मला खूप कमेंट येतात की तू जी कपडे ठेवते ती पद्धत जी आहे त्या पद्धतीमध्ये वरचं समजा एखादा कपडा काढायचा असेल, साडी काढायची असेल तर दुसरं पडतं का, म्हणजे त्याच्या बाजूचं किंवा वरचं खालचं, तर नाही. मी कशा पद्धतीनं साडी फोल्ड करते ते बघा. अशा पद्धतीनं जर तुम्ही घड्या घालून ठेवल्या तर तुमच्या साडीला कुठंही कधीही प्रॉब्लेम येणार नाही, आहे तशी घडी राहणार. एकाबरोबर दुसरं काढा, तिसरं काढा, कुठलंही खाली पडणार पण नाही आणि दुसऱ्या साड्यांच्या घड्या पण निघणार नाही आहेत. सगळं व्यवस्थित राहतं. फक्त मी जी पद्धतीनं घातलेले आहे तसं घालून ठेवलं तर.
तर ही जी साडी आहे ही संदीपच्या लग्नातली सगळ्यात हेवी जड साडी म्हटलं तर ही.
या घड्यांना मी आताच घालत नाही, पूर्वीपासून घालत आलेले आहे. याने एक मात्र मला जाणवलेलं सांगते की कमी जागेमध्ये जर तुम्हाला साड्या बसवायच्या झाल्या तर एकदम अशा छोट्या छोट्या घड्या घालायच्या. मी इथं पण तेच केलं, एकदम असं काही मांडून ठेवलेलं नाही.
ही जी साडी आहे ना ही साडी माझ्या आवडीतल्या म्हणजे एक पसंतीमधल्या साडीत एक साडी येते. प्रॉब्लेम हिचा फक्त काय आहे ना की उंचीला कमी आहे, दुसरी गोष्ट लांबीला पण कमी आहे. <laughs> कारण निऱ्या जर हिच्या पाहिल्या ना तर 2 ते 3च निऱ्या, कट्टाकट्टी 2 ते 3 निऱ्या. पण साडी छान आहे. आणि अशा जर साड्या असतात ना एका साईडनं लांबी दुसऱ्या साईडनं कमी, अशी साडी आहे. इकडे बघू शकता आता ही खूप कमी.
एक लेवलच नाही साडीला. तर खाली होत्या तेवढ्या घड्या घातल्या. आता पुन्हा वरती आले. अजून वरती साड्या येत्या माझ्या अंदाजे. ह्यात काय घडी, ह्यात काय बेडरूममध्ये गबाळ बघा.
एक म्हण आहे बघा, घोडं मेलं वज्यानं, शिंगरू मेलं हेलपाट्यानं. कारण दोन दोन साड्या जिथं घावेल तिथं आणा. आणि ज्यांचं ज्यांचं शिफ्टिंग होतं सतत वर्षाला वर्षाला बघा बरेच जण शिफ्टिंग करत असतात, कारण तो नियम आहे सिटीच्या ठिकाणी. मी विचार करते की त्यांचं कसं होत असणार आहे. मला 6-7 वर्षातून ही वेळ आली आहे.
माझ्याकडे सेम टू सेम दोन साड्या आहेत. सेम दिसते, काटाला फरक नाही, आपण काय म्हणतो कशालाच फरक नाही.
या ज्या दोन साड्या आहेत याचं जे काय म्हणतात ना मटेरियल वगैरे सगळं काठ वगैरे सेम आहेत, फक्त डिझाईन. ही जी साडी समोरची आहे ही मुंबईच्या आईनं आपल्या वास्तुशांतीला घेतलेली, त्याच्यावरती मोठ्या डिझाईन आहेत. आणि जी आधीची दाखवली ती तुमच्या दादानं मला चुलत दिराच्या लग्नामध्ये घेतलेली होती, त्याला बारीक डिझाईन आहे. ह्या शॉली वगैरे ज्या आहेत त्या आता घड्या घालणार, जे पाऊच मागवलेले आहेत त्याच्यामध्ये व्यवस्थित झाकून ठेवणार, कारण काय आता हे लगेच लागणार नाही. कुठंतरी काही तर महत्त्वाचं, जसं गुढीपाडवा असू दे, वड पौर्णिमा असू दे, याला कधीतरी ह्या बाहेर निघतील. पण एक वस्तू आपली जी झालेली असते ना ते आपल्याला आता कायम म्हणजे वापरता येते.
चिवने गॅदरिंगला साड्या काढलेल्या दाखवते. काय पोरीन कसला डान्स घेतलाय काय माहित, दोन साड्या पाहिजे त्या म्हणून. आता ते नेसवायचं कोण?
अगं ते मावशांना माहितीये की आता एक सॉन्ग आहे, काय म्हणतात त्याला, ऐन मोक्यावरच मी सगळं विसरून जाते.
हा. हे बघा, ही साडी ही साडी कुठली आहे सांगते.
मराठी शब्दच आठवत नाही. दोन आहेत.
आपली ज्यावेळी वास्तुशांती झाल्यानंतर आपण देवी बसवलेली बघा तिथं स्वामींनी टिपायवर, तिला ठेवलेली ही साडी मला किंवा घरात म्हणजे अशी नेसायला सांगितलं, दीदी चालतं मी चालतं. आणि ही जी साडी आहे ही साडी परवा दादाची बहीण आली ना तिनं आणलेली होती. आणि ही कॉन्ट्रास्ट,
हा, आणि ते साऊथ इंडियन लुक करायचा आता आठवलं साऊथ.
हा म्हणजे तो घागरा एक करायचा आहे.
हा हा, त्याच्यावर ना असं पदरा ओढणी घेत नाही का ते साडी, तसं करायचं.
हा हा, मग ते नेसवणार का आपण नेसून?
आपण नेसायचं.
बाई ग, किती किती तारखेला गॅदरिंग आहे?
अगं ते सोपं आहे, मी करते. काय माहित नाही, अजून ठरवायचं.
गॅदरिंगचं तारीख माहित नाही. सॉन्ग कुठलं आहे, गाणं कुठलं आहे?
अधुरम मधुरम, श्रेया घोषालचा, ते ओल्ड वाला नाही, श्रेया घोषालचा.
आद्रुम मधरुम. डान्स करून दाखवणार मावशांना?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही? तिथं तिथं गॅदरिंगला.
<laughs> हा हा, सरप्राईज.
ओके.
दादांचे शर्ट असो किंवा आर्यनचे, पुढच्या बटनाचे जे शर्ट असतात किंवा टी शर्ट असतात त्या कशा पद्धतीने घड्या घालते आता समोर तुम्ही पाहिलेलं आहे. अशा पद्धतीने दोन हात जुळवायचे, फोल्ड करायचं आणि दोन घड्या टाकायच्या, व्यवस्थित असं होतं. ते पण अजिबात विस्कटत नाही, व्यवस्थित राहतात. मग ते किट्टोचे असू दे, आर्यनचे असू दे किंवा तुमच्या दादाचे असू दे, माझी पूर्वीपासूनची पद्धत आहे. याच्या व्यतिरिक्त मी वेगळ्या घड्या घालत बसत नाही, तेवढा टाईम पण नसतो एकदम वेगळ्या घड्या घालायला.
आहे ते रेग्युलरप्रमाणे माझं कपाट जे आहे ते मी उरकून घेतलं. त्याच्यानंतर आले इकडच्या जागी. अख्ख्या पूर्ण कपाटात जर बघायला गेलं तर अजून 2 वर्ष पुढं घेतलेलीसुद्धा कपडे मावतील एवढं मोठं आहे. जसं तुम्ही आता पुढं जाऊन बघचाल केवढ्यामध्ये आम्ही सगळेजण बसलेलो आहोत, एवढी काय फार अशी आमची कपडे नाही आहेत. तरी पण पुढे जाऊन बघा, सगळ्यांनी माझी कपडे जास्त आहेत, साड्या जास्त आहेत म्हणून शेवटी आपलं आपलं मत जे आहे ते बोलूनच दाखवलेलं आहे. साहजिकच आहे, मीच एकटी नाही, खूप साऱ्या ताईंना असं ऐकून घ्यावं लागत असेल. पुन्हा लक्षात आलं की माझ्या साड्या थोड्या कमी दिसतात आणि पुन्हा वरती गेले, जिथं जिथं आपण पसारा ठेवला होता आणि त्यास शोधलं, शोधाशोध करावी लागते. तरी पण मी व्यवस्थित एका ह्याच्यात एकच म्हणजे साड्या तर साड्या, ब्लाऊज तर ब्लाऊज अशा पद्धतीनं. आणि 2 बॉक्स माझ्याकडे होते प्लास्टिकचे, त्याच्यामध्ये मी रेग्युलर ब्लाऊज ठेवत आलेले, पण आता एक्स्ट्रा ब्लाऊज होते कारण वास्तुशांतीला खूप सारे शिवले गेले त्याच्या आधी, म्हणून 2 पार्टमध्ये ठेवलेले आहेत. जे पार्टमध्ये मी ठेवलेले आहेत ते पुढे जाऊन मी शेअर करेन.
कशी खुळ्यागत ओरडते हे सगळं व्हिडिओमध्ये टाका. हे बघा मावशांनो, अर्ध निम्म कपाट, निम्म्यापेक्षा जास्त कपाट. हा दोघं जण सामील होऊन बोलतो. मला पण बोलायचंच आहे. मला ओरडते तुझी एवढे कपडे तेवढे कपडे, साड्यानेच एवढे भरले बघ आता ड्रेस किती असतील विचार कर.
मग आता काय बदला घेणार आहे का काय माझा?
मग सोड, तुला नाही बसायला लागलं की मला माझीच आहे ती सगळी. मनातच बसले ते दोघं कलर, सगळं बॉर्डर वगैरे मॅचिंग नाही त्याचं म्हणजे.
आणि सांगायचं राहिलं, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल आणि रोज 3:30ला येणारे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. अहो
हा बघ.
हे रिअल आहे तुमच्या दादाचं. अहो म्हणजे हा भूक बघा, अख्ख्या कपाटावर हुकूम केला, तुम्हाला फक्त एका कोपऱ्यात टाकलं.
बघ, घरावर रास तुमचं म्हटलं त्या कपाटावर पण रास तुमचंच आहे हो.
मी आणि तुमचे दादा व्यवस्थित कपाटामध्ये बसलेला आहोत.
बघा, तुमच्या ताईनं कपाट ऑर्गनाईज केलेलं आहे. ताईचं कप्प बघा,
अहो इकडे तोंड करून तर बोला.
तुमच्या ताईचं कप्प बघा आणि दादाचा कप्पा बघा. त्यात पण भैया आलाय वाटतं, फक्त दादा.
नाही नाही, हा.
तर दादा तुमचा बसला कुठं? माझ्या मते पाचव्या भागात. पाचवा भाग म्हणजे विचार करा दादा केवढा आहे. आणि तुमच्या ताईचं 3 वरती आणि आहे काय? थांबा बघतो जरा 2 मिनिट. नाही, वरती नाही, म्हणजे तुमच्या ताईचं 3 कप्पे आहेत आणि दादाचा 1 कप्पा.
वर हात पोचे ना, हात पोचे ना वर.
तिकडं आणि बघतो थांब. हो का, तिथं पण ताई आहे. चौथा कप्पा ताईचा, पाचवा कप्पा.
वर नाही. म्हणजे 5 कप्पे, म्हणजे घरावर राज कोणाचा विचार करा काय. आणि वर आणि दादावर पावशेर मला काय घेतच नाही.
कधी म्हणले का मी?
खा तुझ्या आईची शपथ. अशा तऱ्हेने तुमच्या ताईनं कपाट ऑर्गनाईज केलेलं आहे.
तुम्हाला आवडलं का?
काय छान आवडलं.
हा?
हे
साड्या
तुम्ही नका दाखवू. तुमचे हात असे का झालेले तू हात बापरे, धुवून ये की स्वच्छ.
हे धुतलं तरी जात नाही ते.
धुतलं तरी काय ना.
तर हे तुमच्या ताईचे सगळ्यात महागडे कपाट कप्पा.
<laughs> हा, यातल्या साड्या ज्या आहेत
त्या शालूच्या आहेत, म्हणजे सगळ्या शालूच आहेत.
साडीचा ड्रेस.
वरच ठेव.
शालू प्रकार. हे त्याच्यात 2 नंबरला,
हा, ते 2 नंबरला.
हा, आणि हे 3 नंबरला.
हा, 3 नंबरला.
हा, म्हणजे तिनं काय केले, वर्गवारी केलेली आहे. महागडं,
मीडियम,
मीडियम आणि मिडल.
Middle class.
मिडल क्लास का थर्ड क्लास?
ए, थर्ड क्लास कुठलं? थर्ड क्लास तू घेते होय? थर्ड क्लास घेतल्यावर लय झालं.
ओके. आणि तुमचं तुमचं जरा दाखवा किती महागड आहे. एक एक पॅन्ट 2-2 हजारची दाखवा जरा ती.
हो का? ही 700 रुपये.
हां, ओटू ओटू कुठे आहे ते ओटू?
ही
भैया नाचून खाली बाळा.
ओटू माझ्या अंगात आहे. ओटू गोटूच्या अंगात आहे.
ओटू 4 आहेत तुमच्याकडे.
4 का 10?
4.
2 घेतले नाही तर 4 म्हणून.
थांबा, मला दाखवू दे ताईंना. तर तुम्ही पाहिलं, तुम्हाला कसं वाटलं सांगा माझं ऑर्गनायझेशन. पण यामध्ये ना हे फायनल नाही, मी काही पाऊच मागवलेले आहेत. हे काय घालायला कधीचा पोत्यारा. मी पाऊच मागवलेत. पाऊच म्हणजे काय, तर त्या बॅगा मागवलेत ज्या आपल्या कॉस्टली साड्या ज्या आहेत या साड्यांसाठी ना ते मागवलेले. त्यावेळेला त्यामध्ये ते घालून ज्यावेळेला मी पूर्ण ठेवून देईन तेव्हा हे कपाट पूर्ण ऑर्गनाईज झालं. बाकी झालेलं आहे, फक्त ते मागवलेलं आहे. दुसरे या साड्या ओपन ठेवणार आहे, कारण का ह्या वरच्यावर वरच्यावर याला काय सगळ्याला कवर लावायची गरज नाही. ह्या साड्या असतील किती आणि किती कवर लावायचे. अजून 2-3 इकडे तिकडे घावतील, अजून बघायला पाहिजे त्या. जुन्या आपल्या जुन्या घरी 1-2 राहिलेले आहेत बहुतेक. इथं काय केलंय सांगते. हे 2 दिसत आहेत, हे माझे ब्लाऊज आहेत. याच्यामध्ये ना हे जे ब्लाऊज आहेत हे लेटेस्ट म्हणजे जे सध्या आता शिवलेले होते येतात, आणि यातले बरेचसे ब्लाऊज येत नाहीत, इतीत कमी पडतात. ताई नो, तुम्ही म्हणसाल एवढी कसली वाढली, तर हो बघू शकता किती वाढली. तर बरोबर एक ईत ब्लाऊज कमी पडतो. मी उद्या परवा दाखवेन तुम्हाला, आता दाखवणार होते पण म्हटलं आणि जाऊ दे, वेळ जातो भरपूर. तर याच्यामध्ये जुने जे उसवायचे आहेत, याच्यामध्ये जे लेटेस्ट शिवलेले तयार आणलेले वगैरे.
हात धुवायचं सोडून तुम्ही तोंडाला धुताय.
बाकी तुमचे दादा एवढ्यात बसले, पाप ग बाई बिचार. आणि सोबत हे शर्ट एवढे, पॅन्टी एवढ्या, डेली रेग्युलर नाईट बीट सगळे यातच.
ओके, असं प्रत्येकांच्या घरात असणार आहे, बायकांचंच राज असतं. याच्यामध्ये <laughs> बायकांचा राज असतं म्हणतात, असं बघतात. याच्यामध्ये ना माझे टॉप आहेत, हा हा, आणि हे जे टॉप आहेत हे मला येत नाही आहेत, त्यामुळे हे गृहीत धरू नका. हे मी स्लिम असताचे आहेत, आता मला इथून जात नाही आहेत, त्यामुळे ते किटो वगैरे वापरते कधीतरी. फक्त एवढंच की माझे गळे आणि किटोचे गळे फरक पडतो, त्यामुळे मी किटोला जास्त वापरू देत नाही, कारण दोघी तिघी मावशा म्हणलेल्या होत्या की नको दिला तुझे देऊ, गळे मोठे आहेत. बाकी याच्यामध्ये डेलीमध्ये या साईडला माझे गाऊन, इकडे आपले आपण काय म्हणतो याला परकर, पेटीकोट वगैरे ते ठेवलेले आहेत, कारण साडी आणि हे माझ्याकडे काय खूप सारे मॅचिंग नाही आहेत, एवढेच आहेत जे सगळ्यावरती होतं. डेलीचे जे कपडे याच्यामध्ये तुमच्या दादाचं सॉक्स वगैरे जे आपले रेग्युलर कपडे जे आहेत इथं जे रेग्युलर असणार आहे ते फक्त इथं असणार आहे. मी आणि दादा या पोरांना कुठेच इथं जागा नाही. हे बघा कसं बघायला लागलं बघा, काय झालंय रे बाळा, ये की बाई, भूक लागली, जाऊया. काय झालं काय तुझं म्हणणं काय एवढं कपाट बघून तुझ्या आणि पोटात गोळा आला नाही, मग काय दुखायला लागलं? जाऊ मग. तर असं तुम्हाला कळलं असेल हे सगळं झालं. तर दार झाकते, कारण हे काय डेलीसाठी उघडलं जाणार नाहीये. आता खाली काय काय ठेवले दाखवते. स्लायडिंग आहे खालच्या साईडला. ओके, इकडे सगळी नवीन कपडे, नवीन पूर्ण जी अंगाला लावलेली सुद्धा नाही आहेत, ओटी वगैरे भरलेली वगैरे, ब्लाऊज पीस, थोडेसे टॉवेल, टोपी वगैरे हे सगळं इथं. इकडे तुमच्या दादाच्या कामाचे कपडे आहेत. अजून तिकडं आहे कप्पा, दोन आहेत, पण तिथं थोडंसं अजून घासायचं पुसायचं आहे म्हणून तात्पुरतं मी इथं ठेवले. इथं आपले मंथली जे काय लागतात ते हे सगळं तिकडं जाणार आहे. इकडं फक्त नवीन जे काय असतील तेवढ्यासाठी राहणार आहे. अजून खूप सारं आहे, वरनं खालीपर्यंत जर आलं तरी कपडेच कपडे. वरची अवस्था तुम्हाला दाखवते मी, भयानक आहे. पण असो, आता जेवायला जाणार आहे. आरूला भूक लागल्या. आरूचं म्हणणं आहे मम्मी चल तू चिव, तुला लागणाऱ्या साड्या पटकन नेऊन वर ठेव जा.
चपात्या चिवून बनवलेल्या होत्या, भाजी सकाळची शिल्लक होती, पण तरी पण आज दादाला तुमच्या भेळ आणून चारायची होती. त्यांना स्वतः खाण्यापेक्षा ना घरातच आणायची खूप गडबड असते, लगेच कॉल असतो भेळ घेऊन येत आहे म्हणून. आणि तुम्हाला पण चारत आहे. ताईंनो, व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.